आता यशवंतरावांसारखे नेतृत्व होणं शक्य नाही, मधुकर भावे. यशवंतराव चव्हाण यांच्या आठवणींना उजाळा. कोणत्याही उमेदवाराला कोणत्याही मतदारसंघातून निवडून आणण्याची क्षमता यशवंतराव चव्हाण यांच्यात होती. आत्ताच्या काळात असं नेतृत्व होणं शक्य नाही. महाराष्ट्र अस्तित्वात आल्यानंतर बहुमतानं राज्यकारभार चालवण्याची क्षमता असलेले यशवंतराव चव्हाण एकमेव व्यक्तिमत्व होते, असं प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे यांनी केले. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांच्या एकशे बाराव्या जयंतीनिमित्त येथील यशवंतराव चव्हाण सेंटर, जिल्हा केंद्र नाशिक आणि मराठा विद्या प्रसारक समाज नाशिक यांच्या संयुक्त विद्यमानं आठवणीतील साहेब या विषयांवर मविप्रच्या गंगापूर रोडवरील I M R R T महाविद्यालयात आयोजित व्याख्यानात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर यशवंतराव चव्हाण सेंटर नाशिक केंद्राचे अध्यक्ष तथा मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, माजी आमदार विलास लोणारी, कवी अरुण शेवते उपस्थित होते. यावेळी भावे म्हणाले की स्वातंत्र्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणाची दशा आणि दशा अनेक टिकवली गेलेली आहे, ती आता पूर्णपणे बदललेली आहे. अलीकडच्या काळात महाराष्ट्रानं राजकीय चारित्र्य गमावलं, अशी खंत देखील भावे यांनी व्यक्त केली आहे. प्रारंभी विलास लोणारी यांनी यशवंतराव आणि नाशिक यांच्यातील नाते उलगडले. त्यानंतर कवी अरुण शेवते यांनी यशवंतरावांमधील साहित्यिक उलगडून दाखवला. भूषण काळे यांनी सूत्रसंचालन तर संचालक डॉक्टर अशोक पिंगळे यांनी प्रास्ताविक केले. ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी आभार मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.